राम जाधव साहेब, अं, हे जे हंगाम गेला आपला खरीपाचा, तुम्ही म्हणजे विस्तारामध्ये अनेक वर्षाचा अनुभव आहे आणि औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सेवा तुमची झालेली आहे.
राम राम राम. हो हो. हो हो. हो.
तर या ह्या हंगामाचा विचार करता खरीपामध्ये, कारण औरंगाबादमध्ये भरपूर पाऊस झाला होता, बऱ्याच पिकाचे खरीपामध्ये नुकसान झालं, बरोबर आहे.
हो हो. नुकसान झालेलं आहे.
तर तुमचा जो काही क्षेत्रीय अनुभव आहे या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
हो हो. तर मी सलग चार वर्षापासून स बी डी एन सातशे अकरा घेतो सर आणि आपल्या इथनंच बियाणं घेऊन जातो.
बर बर.
आणि ह्या वर्षी पण मी दोन एकर तूर केली होती.
बीडीएन सातशे अकरा.
हो, बी डी एन सातशे अकरा.
बर बर बर. तुमचं मला वाटतं बिडकीन जवळच गाव आहे ना?
हो, रांजणगाव खुरीमध्ये माझं क दहा एकर क्षेत्र आहे.
बर बर बर.
त्यापैकी मी दोन एकर बी डी एन सातशे अकरा घेतली होती आणि लागवड तीन बाय दोन चारवर केली होती सर, चार बाय तीनवर.
हां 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 हां
आणि त्याला डी ए पी चार बॅग आणि नंतर एक फवारणी आणि एक पाण्याची पाळी दिली होती फक्त.
हां बरोबर आहे. तुम्ही आता ते तुरीचं पीक खरं म्हणजे आपल्याला जे सेवेत आहेत ना त्यांच्यासाठी सुद्धा खूप सोपं आहे.
हो हो. खूप खूप सोपं आहे सर.
हां, कारण इतर पिकाच्या मानाने तुरीचं मॅनेजमेंट फार सोपं आहे.
अच्छा, हां, कापसाला आपण प्रत्येक वेळेस जाऊ शकत नाही, काही नाही.
हां, आणि त्यासाठी सुद्धा वाण विद्यापीठाचे वाण पण चांगले आहे.
हो हो, खूप वाण छान आहे सर.
त्याला थोडंसं जरी केलं हां तर शेतकरी आपल्या जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी तूर घ्यायला लागले, बरोबर आहे.
हो हो हो.
आपला जिल्हा कापसाचा जिल्हा आहे. गेल्या तीन चार वर्षापासून त्यांना बियाणं मिळत गेलं, शेतकऱ्याकडून शेतकऱ्यापर्यंत गेलं, तर यावर्षी तुम्हाला एकरी दहा क्विंटल म्हणजे फार चांगलं उत्पादन आलं.
हो हो. खूप छान आलं सर.
आणि तुमच्या गावाचं पण ॲव्हरेज आहे, रांजणगावचं बऱ्याच शेतकरीमध्ये घेतलं तर
हो हो हो. तर तेवढी आपल्या टापूमध्ये नंबर एक तूर होती सर आपली म्हणजे.
हां, नाही चांगलं आहे. आता तुम्ही स्वतः कृषी विभागात असल्यामुळे सगळे मॅनेजमेंट तुमच्याकडे आहे ना.
हां. <laughs>
तर हे जे आहे अति पावसामध्ये सुद्धा तरी काही प्रमाणात त्याला म्हणजे रोग आला नाही असं नाही.
आला होता सर.
हां हां
मी चर काढून दिले ते पाण्यासाठी बाजूने आणि अक्षरशः तुम्हाला न्यायचं पण रस्त्याने सुद्धा पाणीच वाहत होतं सर.
हां, पाण्या बरोबर आहे. पीक नाही नाही पाऊस तर ह्या आपल्या म्हणजे इतर म्हणजे औरंगाबाद जिल्ह्यात नाही, बरोबर आहे.
हां, तर जायला रस्ता नव्हता.
तर शेतकऱ्यासाठी आमच्याकडून हेच हीच अपेक्षा आहे, कारण कृषी विभाग हे मोठं विस्तीर्ण आहे, ग्रामीण पार खेड्यापर्यंत पोहोचलेलं आहे.
हो हो हो.
तर एक वाणाची यामध्ये नवीन एक गोदावरी वाण आलेला आहे.
हां,
त्याही वाणाची कसं म्हणजे त्या वाणाचं असं वैशिष्ट्य आहे की ते बागायतीसाठी याच्यापेक्षा साधारणतः पंधरा ते हां पंधरा ते वीस दिवस कालावधी जास्त आहे, पण निश्चित पाणी लागेल त्या वाणाला.
चालेल ना, ह्या वर्षी घेऊ सर. हो हो हो.
हा जसा कोरडवाहूसाठी शिफारस केलेला आहे त्याच्यासाठी मात्र काही अटी आहे.
नाही, पाण्याची सोय आहे.
हां, तर ते सगळे करून असंच आपला संदेश आपण तर विस्तारामध्ये धुरंधर आहात, तो आपला जो अनुभव
मी तर इथे करतोच, पण शेजाऱ्यांना सर्व शेतकऱ्यांना हे केलं सर मी तिथे.
नाही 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 बिलकुल बिलकुल बिलकुल. या तुरीच्या बाबतीतलाच अनुभव तुमचा योगायोग.
आणि माझ्याजवळचं जेच बियाणं आहे तेच बऱ्याचशा शेतकऱ्यांना मी दिलेलं आहे तिकडं.
वा वा, चांगलं आहे चांगलं, खूप खूप अभिनंदन तुमचं, धन्यवाद.
धन्यवाद.
राम राम.
हा.